नमस्कार मित्रांनो, गणेश कांबळे या यूट्यूब चॅनलमधील तुम्हा सर्वांचं मनापासून सरस स्वागत करतो. आज या सोलापूर सॉरी तुळजापूर तालुक्यामधील सावरगाव या गावामधील पंचमी निमित्त आपण या ठिकाणी एक स्टॉल टाकलेला आहे आणि या स्टॉलमधील आपला बटाटा स्प्रिंग या ठिकाणी मिळणार आहे. आणि प्रत्येकांना या भावी भक्तांना जे जत्रेकरी ह्या ठिकाणी येतात त्या त्या प्रत्येकांना ह्या ठिकाणी आपला ह्या बटाटा रोल मिळून जाईल आणि योग्य दरामधील ह्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना मिळेल. आणि आपल्या हॉटेलचं नाव तुम्ही बघताय तर झिरो एकशे पंच्याहत्तर नाद करते काय असं आपल्या हॉटेलचं नाव ठेवलेलं आहे. आणि प्रत्येक गावामधील आणि ह्या आजूबाजूच्या गावामधील असं सांगण्यात येतं की ह्या सावरगाव या ठिकाणी जर तुम्ही आलात तर झिरो एकशे पंच्याहत्तर या ठिकाणी तुम्हाला मिळले जाईल. आणि बटाटा रोल म्हणजे असं ही पद्धत की अशा असं तुम्हाला ह्या ठिकाणी मिळून जाईल, कडकपणा राहील. आणि पापड आपल्याकडे मोठं पापड बी आहे, पापड बी तुम्हाला मिळून मिळून जाईल. आम्ही प्रत्येक गावाने आणि प्रत्येक जत्रेने त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून देणार आहेत. तरी सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे. आज या पंचमी निमित्त तुम्हा सर्वांना कोटी कोटी धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. आज ह्या सावरगाव नागपंचमी ठिकाणी तुम्ही सर्वांनी यायचं आहे. धन्यवाद. गणेश कांबळे, YouTube channel.